आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज संध्याकाळी गडचिरोली पोलीस मुख्यालयात आयोजित कार्यक्रमात जहाल नक्षलवादी तारक्का हिच्यासह 11 नक्षल्यांनी आत्मसमर्पण केलं. या सर्वांवर एकूण 86,05,000 रुपयांचं बक्षीस होतं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आत्मसमर्पण करणाऱ्या नक्षल्यांना संविधानाची प्रत देऊन त्यांचा सत्कार केला. दंडकारण्य स्पेशल झोनल कमिटीची सदस्य तारक्का ही मागील 38 वर्षांपासून नक्षल चळवळीत होती. नक्षल्यांच्या केंद्रीय समितीचा सदस्य भूपती याची ती पत्नी आहे. तिच्यावर 25 लाख रुपयांचं बक्षीस होतं. पेट्रोलियम कंपन्यांनी व्यावसायिक वापराचे गॅस सिलेंडर 15 रुपयांनी स्वस्त केलं आहे. मुंबई आता 19 किलो वजनाचं LPG cylinder 1765 रुपयांना मिळेल. घरगुती वापराचं LPG सिलेंडरच्या किमतीत मात्र काहीही बदल झालेला नाही. त्यामुळे हे सिलेंडर 802 रुपये 50 पैशांना मिळेल. देशाच्या उत्तर भागात दाट धुक्यामुळे दृश्यमानता कमी झाल्यानं रेल्वेगाड्या उशिरानं धावत आहेत. दिल्लीहून सुटणाऱ्या किंवा तिथे पोहोचणाऱ्या 22 गाड्या 2 तासापर्यंत उशिरानं धावत आहेत, अशी माहिती रेल्वे व्यवस्थापनानं दिली आहे. प्रवाशांनी स्थानकावर पोहोचण्याआधी आपापल्या रेल्वेगाडीच्या वेळेत बदल झाला असल्यास जाणून घेऊन मग प्रवासाला सुरुवात करावी, असं आवाहन रेल्वेकडून करण्यात आलं आहे. ज्ञानाचा प्रसार करण्याची भारताची परंपरा आहे, असं प्रतिपादन दी हितवादचे संपादक विजय फणशीकर यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या जमनालाल बजाज प्रशासकीय भवनातील सभागृहात आज वाचन कौशल्य कार्यशाळा पार पडली. विद्यापीठ ज्ञानस्तोत्र केंद्र, विद्यार्थी विकास विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमानं वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गत आयोजित कार्यशाळेत फणशीकर मार्गदर्शन करत होते. हवामान. आज विदर्भात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं 11.9 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं आहे. याशिवाय नागपूरचं आजचं किमान तापमान 11.9 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.